माझं एकच माझ्या मराठा समाजाला माझं सांगणं आहे, राजकारणासाठी कोणालाही झोकू नका. तुम्ही आमदार मंत्री व्हा, छत्रपती शिवाजी महाराजाचं तुम्ही देखील वाघ आहे. अरे दिनदुबळे देखील लढतोय. मगा मगा एक भैया म्हणला की पोरांची लग्न होत नाही. अरे लग्न होयाचं न होयाचं तुमच्या हातात आहे. आरक्षणाच्या लढ्यामध्ये तुमची ताकद लावा आणि आरक्षण मिळवा. घराघरातली पोरं अधिकारी होतेली. आणि अनेक सांगणं आहे, निनाद पाटील काय म्हणतात लय बोलत जाऊ नका, पण निनाद पाटील साहेब तुम्ही माझं मार्गदर्शक आहे. रणजित कदम चुकला तर बोलता आणि दुसऱ्या दिवशी मया करता, पण तुमच्या घरी आलेला आहे, तुमच्या घरच्यांनाही सगळ्यांना निमगावकरांना कळावं की दिनू दुबळे देखील लढणारी निनाद पाटलाची खंदे समर्थक आहे. वेळापूरच्या साखळी उपोषणामध्ये मी निमगावकराचा सगळ्याचा आणि निमगाव आणि निमगावकर माझे आहेत. निमगावकर देखील रोज दोन चार जण पण साखळी उपोषणाला असायच. त्यांचाही मनोजदादा जरांगे पाटील व महाराष्ट्र राज्यातर्फे हार्दिक हार्दिक अभिनंदन. सांगोला तालुक्यात हाके नावाचा माणूस मनोजदादा जरांगे पाटील यांचं अंतरवाली या सराटीमध्ये आमरण उपोषण होतं आणि हाके नावाचा माणूस वडीगोद्रीच्या येशीवर बसला होता. सर्वांना सांगतो, एक दिवशी असं घडलं, पाऊस येत होता, पन्नास ते साठ हजार पोरं गोळा झालेली होती, वाघासारखी पोरं, स्वाभिमानी, राजकारणाला झोकणारी आणि खाण्यापिण्याला देखील न झोकणारी. माझं मराठाचं वाघ आणि बहुजन समाजाचं वाघ होतं. मनोजदादा जरांगे पाटलाला म्हणत होती, पाटील काय करायचं आम्ही कमरे एवढ्या चिखलातून, गुडघे एवढ्या चिखलातून आमच्या गाड्या आत जात्यात घुसून. पण दादानं सांगितलं, मनोजदादा जरांगे पाटील दादानं सांगितलं, तुम्ही काय करू नका, आपल्याला आरक्षण आहे, सरकारनं आपल्यावर अन्याय केलाय, त्यासाठी ही वाघासारखी पोरं मनोजदादा जरांगे पाटलानं रात्रीच्या बारा वाजता त्या पोरांना माझ्या थंड वाजते म्हणून सांगितलं, गावांना माझ्या पोरांना चहा करा. गावातून सगळं गॅसच्या टाक्या आणि शेगड्या बाहेर आल्या आणि पंधरा ते वीस जणांना कोरं चहा केलं मनोजदादा जरांगे पाटलांच्या वाघासाठी. असा जर गद्दार जर माझ्या वडीगोद्रीच्या मराठा समाजाचा जर वाटाड होत असेल मनोजदादा जरांगे पाटलांचा, तर माझं आव्हान आहे आणि मला सांगणं आहे की आणि तीच माणूस जर माळशिरस तालुक्यामध्ये कोणाला साथ देत असेल आणि कोणाच्या पाठीमागं असेल, त्याला तुम्ही आजपासून सांगतो, राजकारणी बाजूला सोडा, मराठ्याची माया ममता ही सोडा, ही लोक आपल्याला पुढं नरडीवर बसणार आहेत. यांचं टांगापलटी करायची वेळ आलेला आहे, तुम्ही ओळखून घ्या.
योग्य माणूस निवडून लावा आणि मराठ्यावर गद्दारी करणारा जागा दाखवण्याचं काम करा. आणि आता पुढे अनेक आपले समन्वय बोलतील, माझ्यासारख्या चिनतुबळे अपंग भावाला ते बोलण्याची संधी दिली आणि मला काय नको तुमचं, मी काम करतो, माझ्या पाठीशी फक्त मायाची थाप टाका. म्हणून दादा जरांगे पाटलापाशी मी लढत आणि सदर्व आवाज उठवण्याचं काम करेन. चोवीस तास मराठ्याची सेवा करणार हा तुमचा अपंग भाव आहे. सर्वांना मानाचा जय शिवराय अपंग.
आता राहिला मुद्दा या आरक्षणाचा. आरक्षण का पाहिजे आपल्याला? नोकरी आणि शिक्षा, नोकरीमध्ये आणि मुलांच्या शिक्षणासाठी आरक्षण पाहिजे. आरक्षण हा मुद्दा एवढाच आहे की आपण गेले एक्केचाळीस वर्ष लढतोय, परंतु एक्केचाळीस वर्ष लढत असताना आपल्या अडीचशे बांधवांनी आत्मबलिदान दिलं, अडीचशे बांधवांना आत्मबलिदान दिलं. या देशाचा इतिहास आहे, या महाराष्ट्रामध्ये एका समाजानं अडीचशे बांधवांना जर आत्मबलिदान दिलं असेल तरी त्या समाजाचा जर विचार कोणी करत नसेल तर या नालायक सर्वपक्षीय राज्यकर्त्यासारखा एक माणूस नसेल. त्याच्यामुळं यांची मस्ती आणि यांची मगरुरी आपल्याला जिरवणं गरजेचं आहे. त्याच्यामुळं एवढंच सांगतो या ठिकाणी की आरक्षणाची गरज पन्नास एकराचा पाटील जरी असला आपला तर आज एकर दोन एकरावरती आलेला आहे, कारण मग त्याच्या घरामध्ये पिढ्यान पिढ्या वाढत गेलेल्या आहेत आणि त्याच्या घरामधल्या पिढ्या वाढत गेल्यामुळे त्यांच्या ह्याची जमिनीच्या वाटण्यावर गेलेल्या आहेत. त्याच्यामुळे पन्नास एकर जरी आपल्याला पहिली पूर्वजांची होती तर ते एकर दोन एकरावरती आलेला आहे. ही सत्य परिस्थिती आहे. आणि आपल्या दारामध्ये एखादा माणूस आला तरी आपण आपल्या घरातील एक टोपले भाकरी जरी असली तर ती अर्धी भाकरी देण्याची दानत या मराठ्यांमध्ये आहे आणि ती आपण वेळोवेळी बजावलेली आहे. त्याच्यामुळे आपण पूर्ण ताकदीनं या मराठा समाजाने आजपर्यंत मोठ्या भावाच्या भूमिकेत राहिलेला आहे. आज मराठा समाजावरती एवढा मोठा प्रसंग आला असताना या ठिकाणी कुठल्या तर तालुक्यातील एक हाके नावाचा व्यक्ती आपल्या आंदोलनाच्या विरोधामध्ये प्रति आंदोलन उभा करतो आणि ते आंतरवलीमध्ये जाऊन उभा करतो. मला तुम्हाला एवढंच सांगायचंय, ज्या व्यक्तीची लायकी नाही तो सुद्धा मराठा विरोधामध्ये भोकायला उठला. त्याला कोण चालवतो हे अख्खा महाराष्ट्र माहित आहे, अख्ख्या महाराष्ट्राला सुद्धा माहिती आहे. परंतु त्याला चालवत असताना त्याच्याशी आपल्याला घेणं देणं नाही, परंतु तो ज्या समाजातून येतो त्या समाजाला आमची विनंती आहे की तुम्ही, आम्ही आजपर्यंत तुमच्या पाठीशी राहिलो, मोठ्या भावाची भूमिका बजावली, परंतु ज्यावेळेस तुमच्या समाजातील एखादा व्यक्ती जर मोठ्या भावाला डोसत असेल तर बारक्या भावाच्या भूमिकेमध्ये तुम्ही डोसत असाल आणि मोठा भाव तर गबस असाल तर याचा अर्थ काय? तुम्ही मला एवढंच सांगतो, जर आपल्याला या ठिकाणी तुमच्या समाजाच्या वतीनं तुम्ही त्याला सांगणं गरजेचं आहे की बाबा मराठा समाज हा मोठ्या भावाच्या भूमिकेत आहे आणि मराठा समाजानं आजपर्यंत अठरा पगड बारा बलुतदारांना घेऊन स्वराज्य निर्माण केलेला आहे. मराठा समाजाने कधी कुणावरती अन्याय केलेला नाही, परंतु तू अशा पद्धतीनं मराठा समाजाच्या विषयी जर रोखू नको.
त्यावेळेस त्या सभेचं एस्टिमेट होतं साडेचार पाच लाख रुपये.
म्हणजे या पाच लाख खर्च कोणी करायचा, कोणाची एवढी मोठी ऐपत नाही एकाची ती खर्च करायला. आम्ही सगळे दहा पंधरा वीस पंचवीस जण बसलो, म्हणलं ते सभा आपल्याला जरांगे पाटलांची घ्यायची, ते एस्टिमेट आणि ते मंडप आणि ते स्टेज आणि डेकोरेशन. मग सगळं पहिल्या दिवशी सगळं पोळापोळ केला, फक्त तीस हजार रुपये गोळा झाले. बजेट तर साडेचार पाच लाख रुपयेच होतं. मग आपा बरोबर ना, मग तीस हजारात कस तरी दोन दोन पाच पाच हजार रुपये ऍडव्हान्स दिले आणि ते नियोजन दिलं. दुसऱ्या दिवशी परत तारांबळ झाली आमची, मग परत पैसेच गोळा होणार, दहा बारा हजार रुपयेच गोळा. म्हणलं आता पैसे कोण देत नाही. ही आपल्या समाजातल्या मराठा डॉक्टरांना कळलं, मराठा समाजाच्या अकलूजच्या त्या डॉक्टरांचं फोन यायला लागले की ते पाकिट तयार आहे ते घेऊन जावा. मी म्हणलं तसं नको, सगळे तुम्ही डॉक्टर बसा मराठा समाजाचे, सगळे डॉक्टर बसून ते गोळा करा. मग त्यानंतर पाणीच्या पका प्रकाश बापूंचा फोन आला की ते मंडपाला स्टेजला किती दोन दिवस गेले, डॉक्टरांनी जवळपास आपल्याला एक लाखभर रुपयाची मदत केली यांना, बरोबर का, कमी जास्त लाखभर रुपयाची डॉक्टरांनी मदत केली. म्हणजे आपल्या समाज जागृत करण्याचा आणि डॉक्टर लोकांनी आपल्याला एक लाख रुपये देण्याचा पहिला योग होता. त्यावेळेस कळलं मला आपल्या समाजासाठी काम करणारे आपले वकील असल्या, परत वकील मंडळींनी दिलं, डॉक्टरांनी दिलं, परत मेडिकलवाले असतात का मेडिकल आपले मराठा समाज मेडिकलवाल्यांनी पैसे दिले, परत नंतर अं, आणि अजून बरेच ते हातगाडीवाले ते दुकानदार जे आहेत, हा व्यावसायिक, माफ करा, मराठा व्यवसाय संघटना आहे अकलूजची, मराठा व्यवसाय संघटनेनं परत पैसे दिले. आता तुम्ही आहे त्याला, मी पण आहे त्यामध्ये, तर त्या सगळ्यांनी पैसे दिले आणि त्या ठिकाणी जवळपास पाच सहा लाख रुपये गोळा झाले. आणि मग जरांगे पाटलांची सभा आपण सगळ्यांनी तुमच्या सहकार्यानं ती सभा म्हणजे एकी काय असते शक्य नव्हतं एवढा पन्नास साठ हजार सर्वसामान्य कुटुंबातली सगळे काम करून खाणारी, दारा दूध वैरण काढून येणारी पोरं आहेत, इथं आपल्याला मोठे आपल्याला मोठी माणसं बघायला सवय लागली. मग कोणाला तरी गाडी आणणार, कोणाला तरी हलग्या वाजवणार. मला वाटलं आपल्या माणसांसाठी पण आपण हलग्या वाजवू, काय फरक पडतोय म्हणजे आपल्या माणसांना आपण मोठं समजूया ना. ही सगळी सर्वसामान्य आहे, ती शेण काढणार, वैरण काढणार, झाडून काढणार, सगळी त्यातली जायचं गडी, कोण सुद्धा म्हणजे असं काय हायपाय गडी नाही. त्याच्यामुळे सगळे सारखे जायचं, पण आपल्या माणसांचं कौतुक सुद्धा आपण केलं पाहिजे या भावनेतनं या ठिकाणी हा कार्यक्रम घेतला. अठरा तारखेला संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील यांना माळशिरस तालुक्यातल्या गावाचा अहवाल त्या ठिकाणी सादर होईल. अठरा तारखेला काय जे लोक सगळीच म्हणजे कुणाला त्या ठिकाणी येऊ नका, कुणाला येणार, तो अहवाल त्या ठिकाणी त्यांच्याकडे गनिमी कावा आपला जो झाला असेल तालुक्यात त्या पद्धतीने तो अहवाल सादर होईल. आणि त्यानंतर मनोज जरांगे पाटील आपल्याला सांगतील काय सांगायचं ते गनिमी काव्याने सांगतील, कसं सांगतील ते मला काय माहित नाही, ते राज्याची लोक बघून घेतील. आपण गाव पातळीवर गावगाड्यात काम करणारी माणसं आहे. या ठिकाणी आज मगराच्या निमगावला आपण सगळेजण आला, या ठिकाणी आमच्या सगळ्यांचं आरक्षण काय असतं त्याबाबत मार्गदर्शन केलं, उद्बोधन केलं, त्याबद्दल पुन्हा एकदा मी निमगाव ग्रामस्थांच्या वतीनं आपलं सर्वांचं मनापासून या ठिकाणी आभार मानणार नाही, परंतु पुन्हा एकदा स्वागत करतो. सव्वीस तारखेनंतर पुन्हा एकदा गावात यायची वेळ तुम्हाला यावी आणि आमच्या गावातली बरीचशी मंडळी त्या आरक्षण आंदोलनात काम करू इच्छिते होती, त्यांचं देखील त्या कोर कमिटीमध्ये आपण सगळ्यांना समावेश करून घ्यावं. अठरा, अठरा आणि एकोणीस या तीन तारखेला आपण इथं जायचं. त्यावेळेस प्रत्येकाला मनोज जरांगे पाटील यांच्याबरोबर बोलण्याची संधी मिळणार आहे. त्यांना आपल्या भावना व्यक्त, आपल्याला मिटिंगला वेळ दिला ना आपल्याला तालुक्याला तीन दिवसातलं फक्त सतरा, अठरा, एकोणीस ते आपल्याला दोन दिवस अगोदर सांगतील. ते सांगितल्यानंतर आपण त्या वेळेला इथनं आपल्याला हलायचंय. तिथे गेल्यानंतर आपल्या भावना त्यांच्या पुढे व्यक्त करायच्या आणि त्यानंतर त्यांना वाटलं तर ते आपल्याला सांगतील, नाही तर काय ते त्यांचा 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 आदेश तो मराठा समाजासाठी अंतिम असतो. त्यामुळे पुन्हा एकदा आपण या ठिकाणी पुन्हा एकदा आपण या ठिकाणी आलेलो आहात, सगळेजण आला, तालुक्यातून सगळेजण आला. पुन्हा एकदा मी या ठिकाणी अखंड मराठा समाज माळशिरस तालुक्याच्या वतीनं आपलं मनपूर्वक शिव आभार मानतो.